नमस्कार मंडळी, परत एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सो आज आपण बघा मस्त अशी tempting, juicy, delicious whole chicken leg piece curry बनवणार आहोत आणि अगदी इझी रेसिपी आहे. सिक्रेट मसाल्यासोबत बनवणार आहोत. मसाला देखील तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि चिकन अगदी ज्युसी, सॉफ्ट आणि अगदीच डिलिशियस इथं आपलं तयार होणार आहे. So let's get start now. आपण रेसिपीसाठी सुरुवात करूयात. सर्वात पहिले आपल्याला मसाला रेडी करून घ्यायचा आहे, सिक्रेट वाटण ते. तर इथे आता मसाल्यासाठी बघा मी ते काय काय घेतलेलं आहे साहित्य तुम्हाला सांगते. 5-6 काळे मिरे आणि लवंग, ह्याचबरोबर आपल्याला इथे धणे घालून घ्यायचे आहेत चमचाभर, सौंफ घालून घ्यायचे आहे चमचाभर आणि ह्याचबरोबर आपल्याला दालचिनीचे काही तुकडे घ्यायचे आहेत आणि ह्याचबरोबर जिरे देखील घालून घ्यायचे आहेत चमचाभर आणि सुक्या काश्मीरी लाल मिरची आणि ह्याचबरोबर इथे आपण घेणार आहोत बेडगी लाल मिरची. कलर आणि तिखटपणा दोन्ही हवा आहे म्हणून आपण इथे दोन्ही मिरच्या वापरलेल्या आहेत. सो इथे हे व्यवस्थित आपल्याला ना भाजून घ्यायचं आहे, अगदी खरपूस भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो मसाला आहे पावडर फॉर्ममध्ये अगदी फाईनली वाटला गेला पाहिजे. सो इथे मस्तपैकी मी हे सगळं रोस्ट करून घेते. अगदी 3-4 मिनिटातच हे आपलं व्यवस्थित रोस्ट इथे तयार झालेलं आहे, बघू शकता आपण. आता हे मिक्सरच्या जारमध्ये आपण घालून याची एकदम पावडर फाईनली करून घेऊयात. सो इथे बघा थोडंसं थंड करूनच घालायचं आहे, गरम गरम यामध्ये नका घालू, कारण की ह्याला नंतर थोडासा असं ऑइल सारखं टेक्स्चर येईल. सो थोडं गार केल्यानंतर मी हे मिक्सर जारमध्ये बघा याची पावडर तयार करून घेत आहे. सो इथे बघा अशा प्रकारे इथे याची पावडर जी आहे ही आपण तयार करून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला एक वाटण अजून रेडी करायचं आहे. भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं आणि आलं लसूण हे सगळं आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घालून याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण चिकन लेग पीस घेऊयात. मी होल चिकन लेग पीस घेतलेले आहेत, फुल लेग घेतलेला आहे. यावर आपण लेमन ज्यूस ॲड करून घेऊयात. हाफ लेमन ज्यूस इथे मी ॲड केलेला आहे आणि ह्याचबरोबर आपल्याला चमचाभर हळद घालून घ्यायची आहे आणि सोबतच चवीपुरतं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला याला लावून मॅरिनेट करून ठेवायचं आहे अर्ध्या तासासाठी. तुम्ही 2 तास किंवा जास्तीत जास्त तास ठेवले तरीही चालेल. सो इथे हे व्यवस्थित बघा मी लेग पीसला मॅरिनेशन करून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला आता अर्ध्या तासासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता टोपामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. सो इथे बघा मी टोपात आता 3 ते 4 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे.
आणि ह्याचबरोबर आता आपण यामध्ये चॉप केलेला कांदा घालून घेऊयात. फाईन चॉप केलेला कांदा घातलेला आहे मी. हा व्यवस्थित आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. अगदी याला ब्राऊन करायची गरज नाही आहे, गुलाबी रंगावर कांदा परतून घ्यायचा आहे. सो इथे हळूहळू कांद्याचा कलर बदलत आहे आपला. आणि ह्याचबरोबर जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. तर आता यामध्ये आपल्याला लाल तिखट, हळद आणि मीठ घालायचे चवीपुरतं. जेवढी आपण यामध्ये ग्रेव्ही करणार आहोत तेवढंच आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, कारण की आपण मॅरिनेशनसाठी देखील मीठ वापरलेलं आहे. सो इथे जास्त मीठ घालायची गरज नाही आहे, ग्रेव्ही जेवढी असेल तेवढंच घालून घ्यायचं आहे. सो वाटलेलं वाटण आता यामध्ये आपण घालून घेऊया. आणि वाटण घालून 2-3 मिनटं हे व्यवस्थित परतवून झालं, तेल बाजूनी कडेने सुटायला लागलं की यामध्ये आपण जे वाटलेला आपला स्पेशल मसाला आहे तो यामध्ये आपण ॲड करून घेऊयात. सो यामध्ये आता मी मॅक्झिमम 2 चमचे तरी आपला वाटलेला जो मसाला आहे स्पेशल मसाला तो यामध्ये आपण घालणार आहोत. तुमच्या चिकनच्या क्वांटिटीवर आहे ते, तुमचं चिकन जेवढं तुम्ही घ्याल तेवढ्या प्रमाणात तुम्ही इथे मसाला यूज करू शकता. सो इथे आता हे पण व्यवस्थित मी परतवून घेते. आणि इथे बघा मस्तपैकी आपलं जे वाटण आहे हे तयार झालेलं आहे, ऑइल रिलीज केलेलं आहे वाटणाने. आणि हे मस्तपैकी इथे आपलं वाटण जे आहे हे परफेक्टली तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपले लेग पीस घालून घेऊयात आपण मॅरिनेट केलेले. सो इथे सगळे लेग पीस मी ॲड केलेले आहेत आणि हे व्यवस्थित आपल्याला या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला ग्रेव्हीनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. सो आता याला आपण मॅक्झिमम 15 मिनटं मंद आचेवर, सुरुवातीला 5 मिनटं फास्ट गॅस ठेवायचा आहे. त्यानंतर याला आपण मीडियम आचेवर व्यवस्थित आपले चिकन जे आहे कुक करून घेणार आहोत. आणि अगदी सॉफ्ट चिकन झालं की त्यानंतर आपण इथे गॅसची फ्लेम जी आहे ही ऑफ करणार आहोत. आणि अगदी ज्यूसी टेस्टी असं चिकन इथे डिलिशियस आपलं बनून तयार होतं. आणि सुरुवातीला ना जसे मी चिकनला कट्स मारून घेतलेला आहे, त्याचं रिझन एक असंही असतं की आपला जो मसाला आहे किंवा जी ग्रेव्ही आहे ही अगदी चिकनच्या अगदी आतमध्ये जाऊन त्याला जो टेस्ट देते त्यासाठी हे कट्स मारलेले आहेत. सो तुम्ही नाही मारले तरी चालेल, पण जर तुम्हाला जर आणखी डिलिशियस चिकन हवं असेल तर तुम्ही असे कट्स मारून घ्या.
सो मस्तपैकी इथे बघा आपली ग्रेव्ही जी आहे ही परफेक्ट फॉर्ममध्ये तयार झालेली आहे. अगदी जास्त थिकही नाही, जास्त वॉटरी पण नाही, पण मस्तपैकी इथे ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे आणि चिकन पण आपलं परफेक्टली इथे बघा कुक झालेलं आहे. तर इथे आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ही बंद करून घेऊयात आणि इथे मस्तपैकी आपली ग्रेव्ही बघा मस्त परफेक्टली इथे तयार झालेली आहे आणि ज्युसियस डिलिशियस चिकन आपलं तयार झालेलं आहे. हे तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत सर्व करू शकता. वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालून घेऊयात आणि गरमागरम चिकन सर्व करूयात.